अर्पिता गणेश वाटकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडशी. माझे मार्गदर्शक शिक्षक श्री दिगंबर यादव सर काले व सौ सुजाता पाटील मॅडम तांबवे. प्रतिपचंद्र लेखे व वरधिष्णु विश्ववंदिता श्याम सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. चारशे वर्षांपूर्वी चारशे वर्षांपूर्वी जिजाऊ मातेंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाल म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुटक्षेत्राचा कलश म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घात म्हणजे शिवबा, सलसलत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्या मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी शिवाजी हा फक्त तीन अक्षर शब्द नव्हे तर एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारतात अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक वृत्तीचा प्रभाव तयार होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हिंदवी स्वराज्य स्थापन करताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. सुरुवातही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिकांनी सैनिक गोळा केली नाही तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले आणि त्यातूनच आपले स्वराज्य निर्माण झाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्यात तर मी मोठी नाहीये, पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेत असताना जे काय मला समजले ते मी तुमच्यापुढे प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे, स्वतःला सुशिक्षित मानून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतो. आले अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटल्या तोंडाला. आली शिवजयंती जवळ की घालतो वाट, करतो भांडणे त्यांच्या जन्मतारखांवरून. म्हणजे आपण काय आदर्श घेतो? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गडकिल्ले जिंकले, पण कोणत्याही गडकिल्ल्याला स्वतःचे नाव दिले नाही. महाराजांनी अनेक वेळ मागल्या, पण कधी पंचांग पाहिलं नाही. महाराजांवर अनेक संकट आली, पण महाराजांनी कधी आत्महत्येचा विचार केला नाही, कधीही व्यसनाच्या आहारी गेले नाही. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जर युवक जनावरासारखे वागत असतील तरी खरंच शोकांतिका आहे. मित्रांनो, सरकारला निर्भय नेमण्याची का गरज पडली? कारण हैदराबाद कोकारे सारख्या घटना इथे घडू लागल्या आहेत. लोकांना अजून छत्रपती शिवाजी महाराज समजले नाहीत. परस्त्री परस्त्री माते समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते तर शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार नव्हते खासदार, अरे नव्हते आमदार नव्हते खासदार, सुखी होता माझा महाराष्ट्र, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचं. आज आज चारशे वर्ष होऊन गेली, खरं छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र अजून आपल्याला प्रेरणा देत आहे. मित्रांनो, पाकिस्तान सारखे देश आपल्यावर आक्रमण करतात, त्यासाठी खऱ्या अर्थाने गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्याची. छत्रपती शिवाजी महाराज होणे कठीण नाही, त्यासाठी मनगटात ताकद, रक्ता रक्तात देशभक्ती हवी. मग पहा, घराघरात निर्माण होतील छत्रपती शिवाजी महाराज. सतत सतत तीस वर्षाच्या अविश्रांत परिश्रमातून मराठ्यांचे स्वराज्य साकार झाले होते. तथापि स्वराज्याचे अस्तित्व दाखवून देण्यासाठी विधिवत राज्याभिषेकाची आवश्यकता होती, हे महाराजांच्या लक्षात आले. म्हणून त्यांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी विद्वान पंडित गागा भट्ट यांच्या हस्ते आपला रायगडावर राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेकाप्रसंगी महाराजांनी सोन्याचा वट व तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडली. त्या नाण्यांवर श्री राजा शिवछत्रपती अशी अक्षरे कोरण्यात आली. तेथून पुढे राजपत्रावर क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख येऊ लागला. जिंकून दुनिया सारी, जिंकून दुनिया सारी, सिकंदर इथेच रडला होता. जिंकून दुनिया सारी, सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा माझा राजा, लाख मोलाचा माझा राजा बादशाशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा माझा राजा बादशाशी याच मातीत लढला होता. जाता जाता एवढेच बोलू वाटते की मुक्या मनाने उधळू किती शब्दांचे बुडबुडे, मुक्या म्हणाले उधू किती शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील पुढती तोफांच्या चौघडे, तुझे पोवाडे गातील पुढती तोफांच्या चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
धन्यवाद.